सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं काल रविवारी युवा सेनेच्या वतीनं पक्ष कार्यालयात चाय पे चर्चा या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. नाशिक shivsena कार्यालयाच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात आला. सर्वप्रथम प्रतिमा पूजन करण्यात आले. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या जयंतीच्या निमित्तानं तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भगवा पंधरवडा हा उपक्रम शहर तसेच जिल्हाभरात राबवला जात आहे आणि त्याच निमित्तानं चाय पे चर्चा आयोजित करण्यात आलेली होती.
युवा सेनेतर्फे जिल्हा व शहराची मीटिंग लावण्यात आली होती. त्यात सदाभाऊ ग्रामीण जिल्हा प्रमुख, रुपेश भाऊ शहर जिल्हा प्रमुख यांची उपस्थिती झाली. याच्यामध्ये अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. पंधरवाडा हा कार्यक्रम कसा राबवायचा, त्यात कोणते कोणते कार्यक्रम घ्यायचे, सर्व पदाधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या सूचना दिल्या. त्यात आम्हाला जिल्हाप्रमुख नात्याने काही दिवसांपासून पदाधिकाऱ्यांचे विविध प्रकारचे कॉल येत होते. काही विचित्र व्यक्ती ज्यांना राजकारण नाही, राजकारणच करायचं आहे, समाजकारण काहीच करायचं नाही, असे काही पदाधिकाऱ्यांना धमक्या देणे, त्यांच्याकडून पैसे उलगणे, वरिष्ठ नेत्यांच्या नावाखाली फसवणूक करणे आणि त्या माहितीनुसार आम्ही आज एक चर्चासत्र घेतलं, तर त्यात असं जाणवलं का हे सर्वांसोबतच होतं आहे. तरी येत्या काळात आम्ही सदाभाऊंना सांगितलं आहे, येत्या काळात नक्कीच आम्ही सर्व युवा सैनिक व विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी भाऊसाहेब चौधरी यांची भेट घेऊन सत्य परिस्थिती त्यांच्या कानावर टाकून नक्कीच सर्व पदाधिकाऱ्यांना न्याय मिळवून देऊ.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्ताने त्यांच्या जे उद्गार काढले होते, 20% राजकारण आणि 80% समाजकारण, जो काही सप्ताह 7 दिवस चालणार आहे, या सप्त्यामध्ये युवा सेनेच्या वतीने 7 दिवसात ग्रामीण आणि शहराची चाय पे चर्चा एक मीटिंग आयोजित केली होती. या मीटिंग निमित्ताने 7 दिवसाचा जो काही प्रोग्राम आहे तो ठरला आहे. ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये गरजूवंत विद्यार्थी असेल, आरोग्यासाठी अनेक प्रश्न असतील, तरुण वर्गासाठी वेगवेगळ्या उपक्रम असेल, हे राबवण्यासाठी आज खरं तर आमचे शिवसेनेचे मुख्य नेते नामदार एकनाथभाई शिंदे असतील, पूर्वेशजी सरनाईक असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आदेशानुसार आज या उपक्रमाची सुरुवात होणार असून आणि येत्या 7 दिवसामध्ये शहरापासून ग्रामीणपर्यंत घर तिथं गाव तिथं shivsena, घर तिथं शिवसैनिक ह्या उद्देशाने आम्ही ही मीटिंग ठेवली. आणि इथून पुढं शिवसेनाला वाटचाल कशी मिळेल, युवासेना काम कसे, लोकहिताचे कामं कसे घेऊन जाईल, या सगळ्याच्या हिशोबाने आज मीटिंग चालली होती. आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसेना हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना जी काही अपेक्षित होती shivsena, ही नक्की आम्ही करून दाखवू.
आज प्रजासत्ताक दिनानिमित्त युवासेना ग्रामीण आणि शहरी ह्या आमचा चाय पे चर्चा हा कार्यक्रमला सर्व युवा सैनिकांनी भरघोस प्रतिसाद देऊन आमचे हात बळकट केले. खऱ्या अर्थाने हात बळकट केले हा विषय खूप महत्त्वाचा आहे. गेले युवा सेनेचे जे काही कार्यक्रम राबवायचे, आज आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून भगवा सप्ताह हा कसा राबवता येईल आम्ही हे मार्गदर्शन केलं. युवा सैनिकांनी जास्तीत जास्त वह्या पुस्तकांचं साचवण करून आपण पाड्यावर ते पुस्तकं वाटत नाहो. गेल्या काही दिवसांपासून बरेचसे युवकांना वेगवेगळ्या गोष्टींचा अनुभव गेला. नंतर वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या आमच्या मागण्यांना आम्हाला साथ नाही देता आली, थोडं त्याबरोबर दिलगिरी व्यक्त करतो. पण माझं सांगणं एवढंच आहे की आपण आपली एकजूट कशी ठेवावं फादर बॉडीनी ते तुम्ही ठरवून घ्या. आम्ही युवा सेनांनी आज एकजूट मानली, हे एका एका धोरणाने हे आम्ही पूर्ण जाऊ आणि एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज जिल्हाप्रमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जी काही युवा सेनेची बैठक पार पडलेली आहे, ही पूर्णपणे सकारात्मक अशी जी बैठक झालेली आहे, याच्यामध्ये आता प्रत्येक पदाधिकारी जे आहेत ते जोमाने कशा पद्धतीने काम करतील याची ग्वाही प्रत्येकाने या मीटिंगमध्ये दिलेली आहे. इथून पुढं युवा सैनिक हा अधिक ना अधिक जोमाने काम करेल असे सर्वांनी आश्वासन जिल्हाप्रमुख व या मीटिंगमध्ये सर्वांनी देण्यात आलेले आहे.
दरम्यान या उपक्रमाप्रसंगी युवा सेना ग्रामीणचे जिल्हाप्रमुख सदानंद नवले, जिल्हाप्रमुख रुपेश पालकर, जिल्हा चिटणीस आदित्य बोरस्ते, विद्यार्थी जिल्हाप्रमुख किरण फडोळ, उपजिल्हाप्रमुख विशाल खैरनार, ओंकार चव्हाण, मंगेश करंजकर, जिल्हा समन्वयक शुभम ठाकूर, ॲडव्होकेट मिलिंद मोरे, महानगर चिटणीस अजिंक्य रौंदळ, समन्वयक बबलू मुर्तडक, महानगर प्रमुख लकी रणमाळे, श्रावण पवार, अक्षय मोरे, मयूर तेजाळे, विधानसभा प्रमुख आकाश कोकाटे, मनीष गांगोडे, किरण राक्षे, निखिल कापडणे, सुनील परदेशी, आकाश आहेर आदी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.